हाच चंद्र जेव्हा कन्या राशीत जातो तेव्हा काय करतो? मूळतः द्विस्वभाव रास, स्वतःचा निर्णय घेण्याची शक्यता कमी, घेतला एखादा निर्णय तर त्याच्यावर विश्वास असण्याची शक्यता कमी. पहिल्या स्थानातलाच चंद्र तिथंच मार खातो, आत्मविश्वास खूप कमी देतो. थोडंसं आपण त्याला म्हणू की स्थूलतेकडं झुकणारं शरीर असतं, त्यामुळे बैठी कामं जास्त आवडतात. अंग चोरून मेहनत करणं जमत नाही, मेहनत हा शब्दच त्यांना जमत नाही. हां, पण ही लोकं अशी असतात ना की बोलण्याच्या जीवावर समोरच्याला गाळ करतात. काम न करता म्हणलं कमिशन एजंट, सेल्स, त्यातही सेल्स मॅनेजरशिप बरं का, रिप्रेझेंटेटिव्ह नाही, सेल्स किंवा दुकानातला सेल्स म्हणा, या गोष्टी या पहिल्या स्थानावर असलेल्या कन्येच्या चंद्राकडे येतात, पण मालकी हक्क नाही येत. हे टोटली नोकरपेशा चंद्र हा इन्सेंटिव्हवर कमवून जगतील, शेअर्स नाही म्हणा. कारण हे किंबहुना हा चंद्र शेअर मार्केटही खेळत नाही, कारण कुठल्याही गोष्टीचा भाग उचलणं यांना जमत नाही. हे संपूर्ण केक असेल तर त्याच्यावरची चेरी खाणारी हे लोक असतात. केक नंतर बघू. हाच चंद्र दुसऱ्या स्थानात गेला की थोडीशी आर्थिक बिकट अवस्था देतो. त्यांना खर्च खूप करायचा असतो आणि पैसे खिशात खूप तुकडे असतात. हे परवडत नसताना सायकलवरनं फिरताना देखील तो स्प्रे आणि हे वापरणारे लोक जर तुम्ही बघितले ना तर ओळखून घ्या, हा कन्येचा दुसरा चंद्र आहे. आणि त्यात त्यांची स्टाईलही तशीच असते बघा, झटपटमध्ये बाहेर पडतील. समजा जर त्यांना आज खिशात पैसे नाही, ॲटो करूनही जाता येणार नाही, तर बसनी जातील, एक स्टॉप अलीकडे उतरतील.
व्यवस्थित स्वतःला टाकचिक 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 करतील, मग एक स्टॉप अलीकडनं रिक्षा करतील आणि त्या ह्याच्यापाशी उतरतील. उतरत्याला रिक्षाचं बिल देतानाही बाहेर समोर जर एखादा आलाच चुकून कंपनीतलं, गाडी बिघडली ना फार हाल होतात असं म्हणून आत जातील. कुठली गाडी आहे तुझ्याकडं ते नाही सांगणार ते, कारण सायकल असते त्यांच्याकडं. हाच चंद्र तिसऱ्या स्थानात गेला ना की आपण असं म्हणू की ऐन वेळेला कच खाऊन माघार घेणारी लोक तिथं जाऊन जन्माला येतात. सगळं येत असतं, सगळं करतात, अगदी शेवटपर्यंत लढतात आणि डाव शेवटाला आला की माघार घेतात. तिथं आत्मविश्वास कच खातो थोडासा आणि नाही ठीक आहे तू जिता चल ऐश कर असं म्हणून निघून येणार. शेवटच्या सेकंदाला ह्यांना बूस्ट करणारा जर एखादा माणूस भेटला तर तो माणूस ग्रँडमास्टर म्हणावा. ती ताकद असते ह्यांच्यात, फक्त आत्मविश्वास नसतो. हां, हाच चंद्र चौथ्या घरात गेला ना तर तो सुखासीन आणि ऐदी होतो. सगळं येत असतं, पण मिशीत अडलेलं जांभूळ कोणी ढकललं तर मी खाणार, चावायचे तेवढे कष्ट करीन मी, कारण दुसरा कोणी करू शकणार नाही. इतपत ऐदी माणूस चौथ्या स्थानी हे होऊ शकतो. हां, अर्थात मी तुम्हाला पहिल्यापासून सांगतो की बाकीचे ग्रहही तेवढे महत्त्वाचे आहेत त्या स्थानानुसार. म्हणजे एखाद्या व्यक्तीचं असं गप्पा मारण्यातच आयुष्य असतं, तो चौथं. हे पूर्वी चित्रपटात असायचं बघा, पाळावर एक दोन माणसं तर अशी निवांत बसलेली असतात, चुना लावून तंबाखू खात खात गप्पा मारत अख्ख्या जगाच्या गप्पा मारत बसलेले असतात आणि जगाला शिकवायच्या तयारीत असतात. लक्षात घ्यायचं, चौथा चंद्र कन्या. पाचवा चंद्र मात्र ब्राईटनेस चांगला देतो, तुडतुडीत असतात, व्यवस्थित अभ्यास करणारे असतात. विशेषतः या चंद्राकडनं जर समजा शुक्र फेवरेबल असेल ना तर कलाकार जन्म घेऊ शकतात, चांगले चांगले यशस्वी कलाकार जन्म घेऊ शकतात. मग पिकासोपासून आमिर खानपर्यंत तुम्हाला कोणाला पकडायचं त्याला पकडा, पण त्याला शुक्राची जोड चांगली असली पाहिजे. नाही तर अभ्यासात ओके, अभ्यासावरनं एक स्टेप पुढं जाणार. आपण ज्यांना डिरेक्टर्स ॲक्टर म्हणतो ना ते पाचव्या चंद्राकडे जातात.
त्यांना तुम्ही डिरेक्शन्स द्या, एवढं करायचं आहे. नो डाऊट तुम्ही त्यांच्याकडे बघू नका. म्हणजे त्याला तुम्ही जर एखाद्या माणसाला सांगितलं ना पाचव्या चंद्रवाल्याला की 6 महिन्यात मला एवढं टार्गेट पूर्ण करायचं, 2 लाखाचं टार्गेट, 5 लाखाचं टार्गेट पूर्ण करायचं, तुम्ही 6 महिने त्याच्याकडं बघितलंही नाही, वळून त्याच्याकडं गेलाही नाही, काही नाही, तरी 6व्या महिन्याच्या शेवटच्या दिवशी तो हातात 5 ते 5-25 हजार जास्त बिझनेस झाल्याचंच रेकॉर्ड देणार. किंवा तू 6 महिन्यात 2 लाखाचं तुला टार्गेट करायचं होतं ना, 2.25 लाखाच्या रिसिट्स, मग 2चं तुम्ही 10 लाख सांगितलं ना तरी तो 10.25 लाखाच्या रिसिट्स आणून देणार. हे लक्षात ठेवा, त्याकडे ती कपॅसिटी असते. पण त्याला एक प्रॉब्लेम नेहमी असतो, त्याला स्वतःचं टार्गेट स्वतः आखता येत नाही. तर काय खूप वेळाला मी ते हे करताना तुम्हाला उदाहरण म्हणून समजून देतो, तसे एक जोडीचं उदाहरण देतो की हा बाबा मॅनेजर आहे एका कंपनीत, पण घरात सगळ्या गोष्टी बायको त्याला शिकवत असते आणि तो त्याप्रमाणे करतो. हे त्यांच्या ज्या वेळेला नुसती फ्रेंडशिप होती त्यावेळेला देखील तिनंच बोलता बोलता त्याला सुचवलं होतं की बाकी काही नसलं ना तरी एक काम कर, जमलं तर या वर्षभरात एखादा 1 BHK बघ, जमला तर घेता आला तर. टार्गेट मिळालं. त्यानंतर 5-6 महिने याची तिची भेट नाही. 6 महिन्यानंतर अचानक याचा ऑफिसमध्ये तिला फोन, अगं असं असं आहे, जरा येते का, थोडा वेळ आहे का, संध्याकाळी जरा बाहेर जायचं आहे. घेऊन गेला आणि दाखवलं हा 1 BHK flat. ती म्हणली एवढ्यात? हां, तू 6 महिने, तू वर्षात घे म्हणलं होतं ना, 6 महिन्यात घेतला. हां, लोनवरच घेतलाय, पण तू आता ते डाऊन पेमेंट 10% असतं ना, ते पूर्ण करण्याकरता 6 महिन्यात तेवढा बिझनेस वाढवावा लागला ना मला. अरे बंडू, मग तो आधीपासून का नाही वाढवला? तर तसं नाही, टार्गेट दिलं की पूर्ण करणं. हाच चंद्र कन्येचा 6व्या राशीत गेला तर निसर्गस्थानी आला आहे असं म्हणू, कारण नैसर्गिक कन्यारास निसर्ग कुंडलीत 6व्या स्थानी विराजमान होते. या माणसाच्या बोलण्यामुळे यांना शत्रू नसतात, झालाच तर एखादा चुकीच्या कृतीमुळे होऊ शकतो, पण खूप वेळाला ही माणसं इनोसंट सापडतात. हां, म्हणजे काही त्यांच्या हातनं घडलं असेल तर त्यांना चूक नाही वाटत ती, हां मी केलं, चुकलं का? उलटं तुम्हाला ते प्रश्न विचारतील, चुकलंय का? तो म्हणणार नाही ठीक आहे, केलंयच ना आता, राहू दे राहू दे, त्याच्यावरही ते वाद नाही घालणार, ओके राहू दे.
हा चंद्र स्वतःबरोबर दुसऱ्याला समजून घेणारा जास्त असतो. एक वेळ ते स्वतःला त्रास देतील पण दुसऱ्याला त्रास होऊ देणार नाहीत. त्यामुळं शत्रुसंख्या कमी, पण जी आहे ती ठेवलेली आहे. म्हणजे एखाद्याशी त्यांनी शत्रुत्व स्वीकारलं तर ते आयुष्यात परत मित्रत्वात कधीच बदल, म्हणजे त्यांनी लाख वेळा माफी मागावी ते तात्पुरतं सोडून देतील. <coughs> सॉरी, व्यवसाय असेल किंवा कार्यालयीन कामकाज असेल तर तेवढ्या जेवढ्याच तेवढं ठेवतील, पण ते त्या व्यक्तीशी परत कधीही संबंध ठेवणार नाही किंवा स्वतःहून बोलायला जाणार नाही, चर्चेला जाणार नाहीत. हा तिथल्या चंद्राचा, सहाव्या चंद्राचाच गुण असतो. हा चंद्र सातव्या राशीत गेला की आज्ञाधारक बनतो. म्हणजे त्या व्यक्तीची जी कोणी जोडीदार असेल ती भाग्यवान असते. पण सांग काम्या नऊ नाम्या, हे सांगितलं ना, इथून तिथं जा की ती तिथंच जाणार आणि तिथं गेल्यावर प्रश्न विचारणार की आता काय करायचं, चहा कर, चहा करणार. ते असं, अगं दूध नाही तापवलं, तुम्ही कुठं सांगितलं मला दूध तापवायला, चहा करायला सांगितलं, मी चहा केला आहे. अगं हो, पण त्याच्यात दूध ओतावं लागतं. हो का, ठीक आहे तापवते. असं म्हणणारे जे हे असेल ती सातवा चंद्र कन्येचा, हे लक्षात घ्या. खूप वेळेला त्यांना निर्णय घेता येत नाही, निर्णय घेण्याच्या बाबत हे असतात. ते समोरच्याला विचारतात, रे मी असं करू का, तुला काय वाटतं, बरोबर जमेल ना मला, बरोबर करेन ना मी हे. समोरचा म्हणतो तू तुला माहिती का मी मला तू जास्त माहिती, तू तुला स्वतःला जास्त ओळखायला पाहिजे ना, मी कशाला सांगू तू करू शकशील का नाही, मी उलटं म्हणतो तू प्रयत्न कर, तुला जमेल. ह्यांना बूस्ट करायला कायम कोणी ना कोणीतरी लागतं. जर हे बूस्ट झाले नाही तर, त्यामुळं हे शक्यतो तुम्ही या कॅटेगरीतली लोकं हे केले ना तर हे निम्न मध्यम वर्गामध्ये जास्त मोडतात. कारण कुठपर्यंत कमवायचं आणि कुठली रेषा गाठायची, काय काय आपल्याला अचीव करायचं हे यांचं यांनाच माहीत नसतं. खूप वेळा त्या गोंधळात अडकलेले असल्यामुळे ते धड पुढेही जात नाही आणि धड मागेही येत नाहीत, आहे तिथंच थांबतात. हाच चंद्र आठव्या स्थानी गेला ना की थोडा ग्रेइश होतो.
कपटी म्हणता येईल ना अशा प्रकारचा, दोघांच्यात भांडणं लावून मजा बघणारा, किडे करणारा, कुठल्याही गोष्टीतनं अटीतनं फट काढणारा, फट शोधणारा, दुसऱ्याला तिसऱ्याच्या बाबत काही ना काहीतरी आगलाव्या करणारा. पण हा त्यांचा कायमस्वरूपी स्वभाव असतो अशातला भाग नाही, त्या त्या वेळेपुरतो. नंतर मग परत शांत झाल्यावर किंवा आपण काय म्हणू की ती एक वीम उतरल्यानंतर परत नॉर्मल जगणार. पण हा नोकरदार चंद्र आहे, हा चंद्र कधीच मालक होऊ शकत नाही.